चल बाय, आता जाय जाते मी. माणसे ते कार्ड दी बरं मला कुपनचं.
कुपनचं कार्ड
मग आता कुपन मागच्या वेळेस तू भरला ना, आता मी आणते ना भरून. सकाळी सकाळी लवकर भेटन.
हे बघा, मागच्या वेळेस माझं खराब आलेलं आहे, त्यामुळे ह्यावेळेस मला भरायचंय.
मग तू काय माझ्या बापाने तिथं चांगलं ठेवलं का या वेळेस, का तुझ्या बापाने खराब टाकलं? असं काय असतं का? ते आपल्या हातात असतं का चांगलं आहे रंग खराब आहे? येडी आहे का काय तू?
येडी येडी तुम्ही तर येडी कस काय म्हणलं मला?
मग
आणि दरवेळेस बरं तुमचं चांगलं येतं,
अग अगं दरवेळेस माझं चांगलं आहे तर मग माझ्यासाठी चांगले कट्टे आणून टाकलेले असतात का तिथं, आणि तुझ्यासाठी खराब आलेले असतात?
काय सांगता येतंय? हे बघा, जोपर्यंत मला चांगलं येत नाही तोपर्यंत तुम्ही आणायचं नाही, मी आणणार आहे आज.
अगं माणसे तसं नसतं, कधी खराब माल येतो कधी चांगला येतो. मग आता तुझ्याच वेळेस खराब येतो, त्याला मी काय करू?
मलाच नाही माहिती माझ्या वेळेस कसं काय खराब येतो आणि तुमच्या वेळेस बरं चांगला येतो.
बरं दे तू कार्ड, मला ते गहू तांदूळ घेऊन येऊन दे.
नसू देत मी कार्ड बीट काही,
असं काय करते तू? तुझं देते ना, आपलं काय ठरलेलं आहे, एका महिन्याचं तू आणायचं, एका महिन्याचं मी आणायचं.
पण माझं मागच्या वेळेस खराब आलं मग मी कसं काय देऊ शकते तुम्हाला?
तुला काय तू दर कामाला असं कमून पचका करीत असते का?
पचका करते म्हणजे पचका तर तुम्ही करतात दरवेळेस,
तुला आहे ना लय माझे बोललं ना तर एक शब्द खाली पडून देत तर नाहीच नाही, पण तुला अक्कल तर लयच कमी आहे.
अक्कल तर तुम्हाला नाहीये.
नाही नाही, मी ना त्या बाबाला याच्यासाठीच सारखं म्हणत असते, हे ना चांगले नाही तर आपलं कुपन वेगळं करून घे, पण त्याला लय भरोसा आपल्या भावावर आणि भावजाईवर.
मग घ्यायचं ना करून, मग तुम्हीच लागायचं ना मागं त्यांच्या.
नाही तू कोणतं काम असू दे माणसे, तो असाच आहे. आता हे पाय पाहुणे यायचेत घरात, पाण्याचा राडा बघ, बादल्या मांडल्यात कुठं. तुला आहे ना दुसरं कोणी यायचं असलं आणि माझ्याकडचं असलं तर तुला लय कडकाटा.
पण मी आवडतेच आहे ना, एवढं काय बोलू राहिलं तुम्ही मला?
आता तिथं पाणी करून ठेवलं ते यांना एखादं पडलं तर काय करायचं?
आणि तुम्ही करता त्यावेळेस हा
मी तुझ्या पाहुणे येते आणि किंवा आपल्या घरी कोणी येते तेव्हा असं काही करते का राडा?
<clears throat> मला काय माहिती, मला काय कळलं तुमचे पाहुणे येणार आहेत आज.
हा तुला काहीच माहित नसतं, पण मुद्दाम काड्या करीत असते तू.
काय काड्या केल्या? घरातला सगळा पसारा काढायचा अजून आवरायला मला. एक तर टाइम भेटत नाही, आज टाइम भेटला तर कर करावं म्हटलं की तुमचं असं तुमचे पाहुणे रावळे देत बरोबर मी काढल्यावरच येते तो.
हा तो रोजच असतं तुझं. हम्म हा नाही नाही, तू मुद्दाम काढी ती. झालं त्या बचत गटाचा असाच विषय करून ठेवला, पैसे घ्यायचे तुला द्यायचे आणि तो हप्ते वेळेवर नाही भरायचे, ते माझ्या मागं लागणार.
हम्म.
परत म्हणायला येत नाहीत पैसे, होत नाही असं. अगं कवर आहे काय तुझे राडे येत?
तुम्हाला बरं माझं दिसतं, स्वतःच ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, एवढंच कळतं तुम्हाला.
हम्म अध्यक्ष होय म्हणले ना तवा तवा नाही म्हणे तुम्ही बाबा ताई मी देईन वेळेवर पैसे. आता साऱ्या गावाचा मी घेतला ना, तुझ्याच पैसे वेळेवर येत नाही, लोक मला बोलतात ना.
हो लय झालं बरं तुमचं, दरवेळेसच झालेलं आहे तुमचं, नुसती cut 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 करायची कोणत्या पण गोष्टीवर.
मला तुझी कटकट नाही सांगायची, तुला एक शब्द बोललं ना तू दहा शब्द सांगा ती मला माझं कार्ड दे, मला बाकीचं माहित नाही.
नाही देत मी कार्ड, जे करायचं ते करा मग तुम्ही.
तुला काय कार्ड दे मला.
ऐक
अ, वहिनी, अ, माझ्या बायकोला काय करताय? बावळट झाला का तुम्ही जरा? हा नाही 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 पण तुम्ही तुमचा संबंध काय बरं माझ्या बायकोला हिसकं द्यायचं?
अहो ती किती बोलत तिचा नाही आवाज आला तुम्हाला?
हा
अहो तिला किती वेळची कार्ड मागते, तिने ती किती लांबण लावली तासापासून.
अहो कारण ठीक आहे, पण कमी मी पण समजा ऐकतोय आतून कामापुरतं बोला ना जास्त. हा तुम्ही मग हाणायचं काय संबंध आहे का तिला डायरेक्ट?
आता तिला किती वेळची म्हणते आण कार्ड आण कार्ड, ते आणते का?
नाही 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 तुम्ही इतकं हे करता त्याचं काय आहे का नाही? तिला किती बोलतायत काय त्याचं काय आहे का? हा
नाही तुम्हाला दिसणारच नाही. ती काय म्हणली दरवेळेस धान्य तुम्हाला चांगलं येतं मलाच वेगळं येतं, आता मग मी तिथं जाऊन कट्टे वाटी दे का?
मग मग जे आलं ते सांगितलं त्यांनी, काय लबाड बोलली का तुम्हाला? हा
मग आता आपलं काय आहे का तिथं? मग तुम्हीच पाहतात ना.
आणि एक मागा धरून तुमचं लय चाललंय, भांड्याचं बी चाललंय, बचत गटाचं चाललंय. हा तुम्ही तुमच्या पुरतं बघा ना, आमच्या ताटातला मांजरा वाकून कायला बघत आता इथं?
मग
मग
हा
अहो तुमच्या पुरतं बघायला तुम्हीच आमच्या शेजारी, तुमचं ना आमचं पटांगण तर एक आहे ना.
नाही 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 आता हे पोल आहे ना मध्ये, त्या पोलच्या पलीकडे काय नाचायचं तेवढं नाचा की तुम्ही, इकडे कायला बघता डुकून?
आता पाहुणे येणारे इकडून येतात, बाईने पचका सारा करून ठेवला, एखादं घसरून पडलं तर.
तुम्ही तिकडून ये ना, इकडून यायची काय संबंध नाही तुमचा आहेत.
आता लोकांना नाही ना माहिती आपले एवढे फाटाफूट झालेली म्हणून.
मग सांगायचं तुम्ही आमच्या पाहुण्याला, तुम्ही त्यांच्या दारात जात जाऊ नका बरं का, आणि तुमचं हे आमचं असं वाकड झालंय आणि तुम्ही त्यांच्या दारात शिरू नका, बोलता येत नाही काय मग?
तुमच्यावाने आमचा स्वभाव नाही ना. तुम्ही जसं तुमच्या पाहुण्याला सांगून ठेवलं ना यांच्याकडे जाऊ नका, चहा पिऊ नका, तसं आमचा स्वभाव नाही. आम्ही लोकांना नाही सांगून ठेवलं का यांच्याकडे जाऊ नका येऊ नका.
हम्म. नाही नाही माझी बायको गरीब आहे म्हणलं की तिला कसं बी टोचून बोलायचं जमतं तुला.
लय गरीब दिसतंय तोंड पाहून तिचं गरीब.
हा
काय तुमची बायको गरीब गायन पोटात पाय.
हो वहिनी तसली ला लायकीत राहायचं अदुगर माझले तसलं वागायचं नाही अजिबात. हा माझ्या बायकोला हे म्हणायचं संबंध नाही तुमचा. हा वाहिलं राहिलं ना नीट बोलायचं आता लायकीत. हा
भाऊजी अहो तुम्ही मला म्हणता होय माझल्याने तुमच्या, अहो हिला आम्हीच पाहून दिलं. हा हे तुमचं लग्न मी स्वतः लावायला होते. भावाला सांगितलं बाबा मागं लागून लागून पोरगी भेटत नाही बघून दी, आणि तुम्ही मलाच माजल्यावानी म्हणता. पटायला पाहिजे तुम्हाला. अहो तुमची आई झाली मी, एका काळी तुमची बहीण झाली. हा तुम्हाला कामाला जात होते तर मी पटकन पहाटे उठून डबे पुरवले, म्हणजे त्याची परतफेड अशी असते का? तुम्हालाच पटायला पाहिजे. आता तुम्ही आईवाने आज जीव लावला मी तुम्हाला, माझं लेकरू म्हणून सांभाळलं.
बघितलं कशा काढतात हे? असं काढायचं नसतं.
आणि आज काय तर हक्काचं कार्ड मागायला आले, कमून तर कुपन बाबा येईन लेकरांना होईन गहू, काही घरचं काही दारचं तांदूळ होतीन म्हणून मागायला आले. आता तुम्हाला माहिती आहे. हा एवढं तुमच्यासाठी करून तुम्ही आज मला माजलेली म्हणलात.
यांना कळतं बरं का इमोशनल करून कसं काढून घ्यायचं. तुम्ही यांच्या फंद्यात पडू नका.
आता मला सांगायची गरज नाही, त्यांना माहिती आहे मी त्यांच्यासाठी काय केलेलं आहे ते. सांगायची एवढं मला बोलायची गरजच नाही. माझं म्हणणं काय आहे का मला कार्ड द्या भाऊजी. याच्यावर जर तुम्हाला नसलं माझं म्हणणं पटतं तर तुम्ही जे उपाय काढा तो काढा.
बरं वहिनी माझं बी चुकतंय बरं का, मी बी तुम्हाला असं बोलायला नव्हतं पाहिजे बरं का. आपण काय करू, जी कुपन येईन ना, ऐका अदुगर काय करतो मी, कुपन वायलं वायलं करायचा प्रयत्न करतो, म्हणजे कसं होईन ते तुमचं तुम्हाला आणि आमचं आम्हाला. तोपर्यंत काय करू, जी कुपन येईन ना ते निम्म निम्म घेऊ, कारण की आमच्या टायमिंगला जी खराब येते ते खराब येणार नाही मग.
हा मग चालेल, तुम्ही म्हणता ना तसं. जे क- खराब आला तर मला माहिती आहे तिथं खराब चांगला माल येतोच आहे.
हां
खराब आला तर दोन्ही वाटून घेऊ, चांगला आला तर दोन्ही वाटून घेऊ. तुम्हाला खराब येईन मला खराब येईन, तुम्हाला चांगलं येईन मला येईन. माझं तसं म्हणणंच नाही भाऊजी, पण ही बोलत इतकं म्हणून हिला मला बोलावं लागत.
जाऊ दे, माझ्याकडून बी चुकीचा शब्द गेलं त्यामुळे मी पण माफी मागतो तुमची. मानसी ती कार्ड आणून दे, जाऊ दे, आणून दिला का नको ते ही करू आता. वही तिचं नका म्हणावं घेऊ, त्याच्यामुळे मी बी चुकीचं बोललो तुम्हाला, नाही नाही ते बोललो.
अहो पण तुमच्या तोंडाकडे पाहून तिच्याकडे पाहून मी जिथं नाही तिथं फायद्याचं काम असलं तर तुमचं नाव पहिलं पुढं घेते.
नीट दे की मानसीला का.
चला येते मी.
बस.
चल जाऊ दे का आता, राग राग करून का उपयोगाचा त्या गोष्टीला बरं.
राग राग नाही करणार तर काय करणार हो? बायकोपेक्षा जास्त पुळका वहिनीच आहे तुम्हाला.
अरे त्यांनी लय केलंय माझ्यासाठी का मी तुझ्यासाठी नाही नाही ती बोललो, परत मला त्यांनी सांगितलं, मला समजून तरी आलं त्या गोष्टीविषयी.
हा लय केलंय. आणि मी करते ते काय?
हम्म?
मी काय असं भुकटचं करते काय मग?
अरे
तुमच्यासाठीच करते ना, पण तुम्हाला त्याची किंमत नाही. वहिनी जे जे करते ना त्याची किंमत तुम्हाला, मी करते त्याची काहीच किंमत नाही.
अरे मस्त तू बी करतील का माझ्यासाठी, मी म्हणतोय का नाही म्हणून करते, समज करते माझ्यासाठी.
पण ढेकळची किंमत आहे तुम्हाला.
पण अगं वहिनी बी लय केलंय माझ्यासाठी. अगं तुला वाटतं ना मला आता मी म्हणले ना वहिनी म्हणे मला वाटतंय वहिनी देते ना तसं काय करतो मग.
हम्म. करा मग तुम्ही माझी वहिनी माझी वहिनी माझी वहिनी करत बसा.
अय यार मानसी ऐक ना, रास राग राग नको करू.
आता ना पहिलं भाऊजीकडे देते, त्यांच्या मनाने कसं करू परते. माणसे भाऊजी इकडे या.
चल की आता काय वहिनी
हा बाई धान्य आणलंय मी, ते तुमच्या हातानेच वाटणी करा आणि द्या. तुम्हाला वाटतं ना हिला वाटतं हिला चांगलं येतं आणि मला वाईट येतं. बघा इकडे घ्या आणि बघा. बघ बाई तू पण कसं आलंय आता, मी तर काय हे नाही केलं.
बर चांगलेत ना आता?
हा ठीक आहे.
चांगलेच आहेत ना.
हो.
हे काय चांगलेत आणि कसलं पाहिजे का? हा हा
हम्म खरं आहे ना मग, चांगलं तर.
आणि तुमचा तराजू आहे तुमच्याकडे, तुमचं तुमचं मापान मग द्या तुमच्या मनाने दोघाच्या का.
नाही नाही वहिनी, तर तर तुमच्या घरात आहे वाटतं वहिनी.
बघा तुम्ही आता.
विश्वास तर बसला का नाही आता? हा
हम्म
ठीक आहे जाऊ दे, आपण ते मोजून धर की आता चल की, बोलाय तेवढं जमतं फक्त.
चला.